सोमवार, 26 मे 2025. संत फिलिप नेरी स्मृती. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, जो पित्यापासून निघतो, ज्याला मी पित्यापासून तुम्हाकडे पाठवीन, तो कैवारी म्हणजे सत्याचा आत्मा येईल, तेव्हा तो माझ्याविषयी साक्ष देईल आणि तुम्हीही साक्ष द्याल, कारण तुम्ही माझ्याबरोबर आरंभापासून आहात. तुम्ही अडखळविले जाऊ नये म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. ते तुम्हास सभाबहिष्कृत करतील. इतकेच काय, पण तुमचा जीव घेणाऱ्या प्रत्येकाला आपण देवाला सेवा सादर करीत आहोत असे वाटेल, अशी वेळ येत आहे. त्यांनी पित्याला आणि मलाही ओळखले नसल्यामुळे ते असे करतील. मी तुम्हास या गोष्टी अशासाठी सांगून ठेवल्या आहेत की त्यांची वेळ आली म्हणजे त्या मी सांगितल्याची तुम्हास आठवण व्हावी. चिंतन. आज आपण संत फिलिप नेरी यांची स्मृती साजरी करीत आहोत. कॉंग्रिगेशन ऑफ the oratory संस्थेचे संस्थापक, इटलीमध्ये जन्माला आलेले संत फिलिप नेरी प्रभू येशूच्या प्रेमासाठी झपाटलेले होते आणि त्यांनी आपल्या जीवनाने प्रभू येशूच्या नावाची साक्ष दिली आहे. संत फिलिप नेरी यांना प्रभूच्या प्रकटीकरणाचे बरेच मिस्टिकल वैयक्तिक अनुभव आले आणि लोकांच्या आध्यात्मिक परिवर्तनासाठी त्यांनी त्याचा वापर केला. लोकांना देवाजवळ आणण्याचा कार्य त्यांनी केले. आजची वाचने आपणास प्रभू येशूच्या नावाची आणि कार्याची आठवण करून देतात व आपणास सांगतात की आपण प्रभू येशूची साक्ष दिली पाहिजे. आजचा पहिल्या वाचनात संत पाऊल आणि त्याचे सहकारी यांच्याकडून प्रभू येशूच्या नावाची साक्ष ऐकला. नंतर लुदिया नावाच्या स्त्रीने प्रभू येशूचा स्वीकार केला. खरे पाहता आजच्या शुभवर्तमानात सांगितल्याप्रमाणे प्रभू येशूविषयी साक्ष देणारा पवित्र आत्मा आहे आणि आपण पवित्र आत्म्याबरोबर प्रभू येशूच्या नावाची साक्ष देतो. देवाच्या नावाची खरी साक्ष देण्यासाठी आपणास छळाला आणि मृत्यूला देखील सामोरे जावे लागेल. परमेश्वर आपणास सत्याची साक्ष देण्यासाठी बोलवत आहे. एक ख्रिस्ती म्हणून प्रभूठायी माझे काय कर्तव्य आहे? प्रभू येशूच्या पवित्र नावाची साक्ष देण्यास मी तयार आहे का?